आज आपण शिकणार आहोत pasta, ते पण गव्हाच्या पिठाचा. तर कसं करायचं सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत एक सिक्रेट टिप्स आहेत, तर ते आपल्याला म्हणजे जाणून घ्यायचे आहेत. तर त्यामुळं व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता मी दाखवत आहे, तुम्ही पण स्किप न करता पहा. बघा, हे गव्हापासून बनवलेले आहेत, ह्याचा आकार असा कसा द्यायचा आणि कसं बनवायचं. अगदी बाहेर pasta भेटतो तर लेकरांना समजणारही नाही की तुम्ही बाहेरचा pasta दिलात की घरी बनवून दिलेला आहात, ते पण गव्हाच्या पिठाचा. तर चला सुरुवात करूयात. सुरुवातीला गव्हाचं पीठ घेतलेलं मी, मीठ टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला मी पाणी घेतलेलं आहे, पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि ते पाणी ठेवलेलं आहे उकळायला. त्यानंतर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचे. तर पीठ मळून कसं घ्यायचं, जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो त्या पद्धतीनंच मळायचे. पण चपातीसाठी ना फार आपण मळतो, जास्त वेळ मळतो आणि एकदम मऊ करतो, तर तेवढंही मऊ करायचं नाही आहे आपल्याला आणि जास्त जाडही करायचं नाही, तर मीडियम मळून घ्यायचं आहे आपल्याला, जसं मी तुम्हाला दाखवत आहे अशा पद्धतीनं. हे बघा, जास्त मऊ पण नाही, जास्त रट्ट पण नाही, म्हणजे जसं आपण पोळीसाठी मळतो, चपातीसाठी मळतो त्यापेक्षा थोडं कमीच हे करायचे. तर कोरडं पीठ घेतलेलं आहे, कोरडं पीठ सगळीकडून लावून घेऊयात, ज्यामुळं आपल्याला हे हाताला लागणार नाही. आणि आपल्याला आता द्यायचा आहे पास्ताचा शेप. तर शेप कसा द्यायचा बघा, सुरुवातीला सगळीकडून पीठ लावून घ्यायचे कोरडं, ज्यामुळं ते चिटकणार नाही. त्यानंतर काटा चमचा घ्यायचा आहे, काटा चमचा घेतला आहे आणि एक बाउल घेतलेला आहे ते टाकण्यासाठी. तर बघा, बाउलमध्ये ना थोडंसं पीठ टाकायचे, ज्यामुळं आपण जे केलेले pasta आहेत ते खाली चिटकणार नाहीत. दुसरं काहीही टाकलेलं नाही आहे मी, फक्त पीठ आहे आणि त्यामध्ये टाकलेलं आहे मीठ. त्यानंतर बघा, छोटूसे गोल गोल गोळे करून घ्यायचे आहेत. यापेक्षा थोडे छोटे केलात तरी चालेल, तुम्हाला पाहिजे तेवढे. आपल्याला pasta दिसला पाहिजे तशा पद्धतीनं. हे बघा, चमच्यावर असं टाकायचं आणि बघा असं करायचं आणि या साईडने असं काढून घ्यायचं. बघा कसला भारी शेप दिसत आहे. अशा पद्धतीनं आपल्याला सगळे करून घ्यायचे. परत बघा, मी परत दाखवत आहे स्किप न करता. छोटे छोटेच घ्या तुम्ही, छोटे छोटेच पीठ घेऊन बो गोल असं करायचे आपल्याला, बॉल कर केल्यासारखं करायचे. त्यानंतर बघा असं करून प्रेस करायचे, चपटं करायचे त्याला आणि बघा इकडल्या साईडनी असं करून काढून घ्यायचे. अशा पद्धतीनं बनवायचे.
तुम्ही हे बनवलात ना, लेकरांना समजणारही नाही ना तुम्ही बाहेरून आणलात की घरी बनवलात. आणि जो पास्ताचा फ्लेवर येतो किंवा जो स्मेल येतो ना, सेम तसाच स्मेल पण येतो आणि चव पण अगदी अप्रतिम तशीच लागते. तुम्ही करा, केल्याच्या नंतर तुम्हाला समजेल. असं सांगितलं तर तुम्हाला म्हणजे तुम्ही असं पाहिलं तर काही समजणार नाही. जेव्हा तुम्ही केलात, तुम्ही खाल्लात, तेव्हाच तुम्हाला त्याची कशी चव आहे ते समजून येईल. बाहेर जसं आपल्याला पास्ता भेटतो आणि आपण घरी आणून करतो तर सेम सेम तशीच चव लागती. आणि जे स्टिक असते ना, म्हणजे जे लाळूकपणा असतो, सेम तसाच लाळूकपणाही असतो. आणि जसं बनतं तसंच बनतं बघा. तर अशा पद्धतीनं आपल्याला बनवायचे. तुम्हाला समजण्यासाठी हे बघा, परत एकदा दाखवत आहे. हे बघा, असं राऊंड करायचं. परत एक दाखवते आणि पुढची प्रोसिजर आपण सुरू करूयात. तर एक सिक्रेट पद्धत आहे बघा पुढं, जी मी करणार आहे उकळत्या पाण्यामध्ये. तर बघा, सरळ पीठ घ्यायचे, असं प्रेस करायचे. आणि जर दुसरी गोष्ट तुम्हाला चिटकत असेल तर कोरडं पीठ हाताला लावून घ्या, कोरडं पीठ चमच्याला लावून घ्या, कोरडं पीठ हे जे पीठ आहे त्या पिठाला सुद्धा लावून घ्या. तर उकळलेलं पाणी आहे, तर यामध्ये सिक्रेट काय आहे सांगते तुम्हाला. हे केलेले सगळे पास्ता मी टाकत आहे. तर बघा, उकळलेल्या पाण्यामध्ये टाकायचे. आधीच मी पाणी उकळीत ठेवलेलं होतं, जेव्हा मी सुरुवातीला पीठ मळत होते त्याच्या आधीच मी ठेवलं होतं. तर बघा, हे बघा, हे सिक्रेट पद्धत आहे की हे उकळत आहे, जास्त उकळी येजेपर्यंत ठेवायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, पास्ता आहे ते वरी तरंगत आहे. तर ह्या वेळेस समजायचं की आपला पास्ता ओके झालेला आहे, एकदम परफेक्ट झालेला आहे. हे बघा, बुडाला नाही आहे, वरती तरंगत आहे. तर तोपर्यंत आपल्याला उकळी द्यायचे पाण्याला जोपर्यंत हे पास्ता वरती तरंगत नाही. ही एक सिक्रेट पद्धत आहे. तर चला आणखीन अशाच टिप्स, सिक्रेट पद्धत जाणून घेण्यासाठी आणि पुढचा व्हिडिओ कंटिन्यू पहा. ऑइल घेतलेला आहे मी. त्यानंतर या ऑइलमध्ये मी कांदा टाकणार आहे. कांदा कट करून टाकायचे. ऑप्शनल आहे, तुम्हाला कांदा आवडत असेल तर कांदा टाका, आवडत नसेल तर टाकू नका. तर यामध्ये आपल्याला तिखट, मीठ, मीठ टाकायचे पण तिखट बिलकुल टाकायचं नाही आहे आणि कसलाच प्रकारचा मसाला पण टाकायचा नाही आहे. तर आपल्याला टाकायचे काय, तर सिक्रेट आहेत मसाले. तर चला आपण ब्राऊन कलरचा कांदा करून घेऊयात.
फोडणी महत्त्वाची असती. फोडणी जर छान बसली ना तर टेस्ट अप्रतिम लागते. बघा मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ इथं व्यवस्थित टाका, कारण आधी दोन वेळेस पिठामध्ये पण टाकले. हे बघा आहे pasta मसाला थोडासा टाकलेला आहे. त्यानंतर जिरा पावडर टाकलेला आहे. त्यानंतर टाकलेला आहे मॅगी मसाला, थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि मंचुरियन मसाला थोडासा म्हणजेच अर्धा टेबलस्पून टाकला तरी चालेल. मॅगी मसाला जास्त टाका आणि pasta मसाला जास्त टाका. तर बघा इथं काय काय टाकलेलं आहे. जिरा पावडर टाकलेला आहे थोडं, त्यानंतर टाकलेला आहे pasta मसाला, त्यानंतर टाकलेला आहे मॅगी मसाला आणि त्यानंतर मीठ टाकलेलं आहे आणि टाकलेला आहे ओवा. ओवा तुम्ही थोडासा टाकून घ्या, ओवा टाकाच, ऑप्शनल नाही आहे, ओवा टाकाच. तर बघा छान उकळी आलेली आहे आणि आतमधून पण छान शिजल्या जातं. जेव्हा ही वरती तरंगतं ना तेव्हा समजून जायचं की आतमध्ये पण छान शिजलेलं आहे. तर पोट दुखायची अजिबात गरज नाही, पोट अजिबात दुखत नाही, कारण हे पूर्ण आतून शिजलेलं आहे, कारण वरती तरंगत आहे. तर हे एक सिक्रेट आहे की वरती तरंगलं म्हणजे परफेक्ट बनलेलं आहे, तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही, आतून पण पूर्ण शिजलेलं आहे. तर आपल्याला हे जे फोडणी केलेली आहे ना त्या फोडणीमध्ये आता आपल्याला हे टाकून द्यायचं आहे. आणि दुसरं एक सिक्रेट आहे बघा, तर त्या फोडणीमध्ये आपल्याला जेवढे मसाले सांगितलेले आहेत तेवढे मसाले टाकून द्यायचे आहेत. तर बघा सुरुवातीला मी हे बघू शकता तुम्ही वरती तरंगत आहे. तर इतका वेळ आपल्याला ठेवायचा आहेच. जर तुम्ही इतका वेळ नाही ठेवलात ना तर आतमधून शिजून येत नाही. आणि याच्यापेक्षा जाड जाड करू नका, इतकंच ठेवा. तर फोडणीमध्ये आपण टाकून दिलो, सगळेच फोडणीमध्ये टाकून दिलेले आहेत. आपण आता मस्त मिक्स करून घेऊयात. यामध्ये तुम्हाला तीळ टाकायचे असतील तीळ टाकू शकता, मी टाकलेले नाही आहेत. अगदी pasta बाहेरचा भेटतो तसाच दिसतो पण तसाच लागतो पण. करून पहा तुम्ही, केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. चव पण तशीच लागते सेम. तर तुम्ही इथं मंचुरियन मसाला थोडासा टाका, जास्त नका टाकू. आणि मॅगी मसाला आणि pasta masala one one tablespoon टाकलात तरी चालेल. जेवढा तुम्ही pasta बनवत आहात त्याप्रमाणे तुम्ही मसाला टाकू शकता. आपल्याला इथं तिखट दुसरं काहीही टाकायचं नाही आहे, कसलाच दुसरा मसाला टाकायचा नाही आहे. आणि ओवा नक्की टाका.
जिरा पावडर थोडंसं टाकायचं आहे. तर बघा अशा पद्धतीनं नक्कीच करा. थोडी जरी मदत झाली असेल ना सबस्क्राईब नक्की करा आणि असेच माझे युनिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर बघा हे गव्हाच्या पिठाचं बनवलेलं आहे. जर तुम्ही कोणालाही न सांगता जर हे दिलात pasta तर तुम्हाला असं कोणीच म्हणणार नाही की तुम्ही मार्केटमधून आणून केलात म्हणून. घरी बनवलात शक्यच नाही म्हणतील घरी बनवलेत हे. नक्कीच ट्राय करा, केल्याच्या नंतर कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. Thank you.